जयंत पाटलांनी साखर कारखाने हाणले, तळतळाट लागणार, काल पडळकर, आज सदाभाऊ खोतांचा तिखट प्रहार. राजारामबापू पाटील यांनी अनेक माणसे उभे केली, परंतु त्यांनी जी माणसे उभी केली आहेत त्यांचे साखर कारखाने घ्यायला जयंत पाटील निघाल्याची टीका भाजप आमदार सदाभाऊ खोत यांनी केली. जयंत पाटलांनी जिल्ह्यातील अनेक कारखाने हाणलेले असून सदाभाऊ खोत यांनी जयंत पाटील यांच्यावर अप्रत्यक्ष टीका केली. संभाजी पवार यांचा कारखाना हाणला, तुम्हाला त्यांचा तळतळाट लागल्याशिवाय राहणार नाही, असं खोत म्हणाले. खंडे नवमीला हत्यारांचं पूजन होतं, परंतु आताही हत्यारे आम्ही हातात घेणार आहोत, असं मत भाजप आमदार सदाभाऊ खोत यांनी व्यक्त केले. महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चा काढला, पण त्यामध्ये संस्कृतिवंत कलावंत होते, अब्रुवंत होते, असे खोत यांनी म्हटलंय. यावेळी खोतांनी जयंत पाटलांवर जोरदार टीका केली. इस्लामपूरमध्ये आम्ही कृषी महाविद्यालय आणण्याचा प्रयत्न केला, ते रद्द करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. महाराष्ट्र संस्कृतीमध्ये मला शिव्या घातल्या. दिलीप पाटील यांनी मला माझ्या आईला शिव्या दिला तेव्हा माझ्या बापानं 12 नांगराचा काळ काढला होता, असं खोत यांनी म्हटलंय. प्रस्थापितांचे वर पाडायला देवाभाऊ यांचा जन्म झालाय. सदाभाऊ खोत मंत्री झालेले, आमदार झालेले यांना चालत नाहीत. दिलीप पाटील म्हणतात याला आयता ससा घावला. माढा विधानसभा लढवली तेव्हा माझ्यासारख्या फाटक्या माणसाला 5 लाख मते मिळाली. तुम्ही कधी जिल्हा परिषदेला उभा राहिलाय का, असा सवाल करत सदाभाऊ खोत यांनी दिलीप पाटील यांच्यावर जोरदार टीका केली. एका व्यक्तीनं जिल्हा बँकेचा घोटाळा बाहेर काढला तर त्याच्यावर 50 कोटी नुकसान भरपाईचा दावा ठोकला आहे. त्यामुळे SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेची आता चौकशी झाली पाहिजे. राष्ट्रवादी हा पक्ष नाही तर तो लुटारींची आणि गुंडांची टोळी आहे, अशी टीका खोतांनी केली आहे.
दादा, मला तुम्हाला विनंती करायची आहे की जिल्हा मध्यवर्ती बँक ही जी दादा चौकशी झाली, या पहिल्या चौकशी समितीनं 44 मुद्द्यावरती दोष ठेवलाय. अजून माझ्याकडे 2 भारा आहेत आणि त्याच्यामध्ये आता आपण 88 अन्वये जी चौकशी लावा. हिने साखर कारखाने विकले, विका, पण साखर कारखाने तात्या दादा 400 कोटीचा कारखाना निलाव्यात काढायचा आणि 50 कोटीला विकायचा, वरच्या कर्जाला गोल मारायचा. 400-500 कोटीची मालमत्ता हिने 50 कोटी 40 कोटीला घेतलेले आहे. हिने खोट्या कंपन्या काढल्या दादा, त्या कंपन्यांच्या वरती कर्ज दाखवली. हिने खोट्या कोऑपरेटिव्ह संस्था काढल्या, त्याच्यावर कर्ज दाखवली. जी कंपनी नोकर भरतीला सक्षम नव्हती, काळ्या यादीत होती, त्या कंपनीकडनं नोकर भरती केले. 30 लाख, 25 लाख, 40 लाख रुपये एका एका कॅन्डिडेट कडून हिने घेतलं. दादा, आता परत त्यांना परवानगी दिली या 500 नोकर भरती करायला. 500 गुणिले 30 लाख लय मोठं घमाय 150 कोटीचं. ह्या बँकेवर प्रशासक नेमा आणि घोटाळा भागीदारांच्या वरती कारवाई करा, ही मागणी आमची आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.